तब्बल सव्वा लाखांच्या मताधिक्यानं निवडून येत मुरलीधर मोहोळ यांनी पुणे भाजपचा गड राखलाय. मुरलीधर मोहोळांच्या विजयानं यंदा पुणे लोकसभेत भाजपची विजयाची हायट्रिकही झाली आहे. पुण्यातून पहिल्यांदा खासदार होताच मुरलीधर मोहोळांची केंद्रीय राज्यमंत्रीपदी वर्णी लागली. मोहोळ खासदार होताच त्यांना मंत्रिपद मिळेल अशी चर्चा रंगली, पण कोणत्या खात्याचं मंत्रिपद मिळेल याकडे पुणेकरांसह राज्याचं लक्ष लागलं होतं. अखेर मुरलीधर मोहोळ यांच्यावर नागरी उड्डाण आणि सहकार अशा दोन राज्यमंत्रीपदाचा कारभार सोपवण्यात आलाय. त्यामुळे मोहोळ यांच्यासह कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. भाजपचा कार्यकर्ता ते केंद्रीय राज्यमंत्री असा मुरलीधर मोहोळ यांचा आजवरचा प्रवास राहिलाय. कार्यकर्ता म्हणून मोहोळ यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर ते पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक झाले. नगरसेवक म्हणून त्यांनी केलेल्या लोकाभिमुख कामांची भाजपनं दखल घेतली आणि त्यांना महापौर पदाची संधी दिली. कोरोना काळात शहराचा प्रमुख या नात्यानं मुरलीधर मोहोळ यांनी केलेलं कामही अनेकांच्या लक्षात आहे. महापौर म्हणून कारकीर्द यशस्वी केल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांना पक्षानं थेट पुण्यातनं लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आणि सव्वा लाख मताधिक्यानं ते विजयी झाले. पुणे हा भाजपचा गड राखल्यानं त्यांचं थेट राज्यमंत्रीपदासाठी नाव घेतलं जात होतं. सुरुवातीला त्यांना क्रीडा राज्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात येईल अशी चर्चा होती. मात्र सहकार आणि नागरी हवाई उड्डाण अशा वजनदार खात्यांची जबाबदारी त्यांच्यावर सध्या सोपवण्यात आली आहे. मुरलीधर मोहोळांची राजकीय कारकीर्द ही एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून सुरू झाली आहे. त्यानंतर त्यांनी महापालिकेच्या शिक्षण मंडळात सदस्य म्हणूनही काम केलंय. महापालिकेचे नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष, पुण्याचे महापौर, भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अशा अनेक पदांवर त्यांनी काम केलंय. खरं तर एकोणीसशे पंच्याण्णव नंतर प्रथमच पुण्याला केंद्रात राज्यमंत्रीपद मिळालंय. मोहोळ यांच्याकडे देण्यात आलेल्या या जबाबदारीमुळे लोहगाव विमानतळाच्या धावपट्टीचा विस्तार आणि पुरंदरमधील बहुप्रतीक्षित नवीन विमानतळ प्रकल्पासह अनेक प्रलंबित प्रकल्पांना गती मिळेल अशी आशा आहे. मुरलीधर मोहोळ यांना सहकार खातं देण्यामागे भाजपची मोठी खेळी असल्याचंही बोललं जात आहे. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा चेहरा हा मुद्दा तर आहेच, मात्र भाजपचं लक्ष हे पश्चिम महाराष्ट्रातल्या सहकाराकडे, कारण पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रावर शरद पवार आणि अजित पवार यांचं वर्चस्व आहे आणि हे वर्चस्व मोडण्यासाठी मुरलीधर मोहोळ यांची निवड केल्याची चर्चा आहे. अर्थात दोन्ही महत्त्वाची खाती मिळालेल्या मोहोळ यांना आता रखडलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम पूर्णत्वास नेण्याचं मोठं आव्हान आहे. पण सध्या तरी पुण्यातील खासदाराला अशी दुहेरी आणि मोठी जबाबदारी मिळाल्यामुळे सध्या आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.